या महाराष्ट्राच्या महायुती आणि उत्तर महाराष्ट्राची महायुतीच्या आणि खास करून नाशिक आणि दिंडोरी आणि या नंदुरबार, धुळे या भागातील प्रचार व्यवस्थेमध्ये भुजबळ साहेबांचं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यामुळं महायुती म्हणून आम्ही प्रवास केला आहे. भुजबळ साहेबांनी विदर्भात प्रवास केला आहे, अनेक ठिकाणी प्रवास केला आहे. अनेक भारतीय जनता पार्टीच्या सीट करता ते विजयाकरता आले आहेत विदर्भामध्ये. तर इथेही उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मोदीजी येत असल्यामुळं निमंत्रणही आणि निमंत्रण तशी द्यायची गरज नाही त्यांना, पण एक कसं प्रवास कसा झाला पाहिजे, त्या ठिकाणी काय काय योजना असल्या पाहिजे मोदीजी येत असताना, त्यांचा अनुभवाचा उपयोग, फायदा हा मोदींच्या सभेला, जनसभेला आणि या भागातल्या संपूर्ण महायुतीच्या सीट जिंकण्याकरता होईल, याकरता आमची चर्चा झाली आहे.
नाशिकच्या जागेवर काय ठरलं मागे?
एकनाथ शिंदेजींना निर्णय करायचा आहे, एकनाथ शिंदेनी निर्णय करायचा आहे. एकदा राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी चर्चा करावी असं आमचं भाजपाचं मत होतं, पण मला असं वाटतं का ते एकनाथ शिंदेजी याबद्दलचा अंतिम निर्णय करतील.